हाय गाईज, तर आज आहे 2 जानेवारी आणि आज ऑफिस वर्क आहे 3 वाजता, बट मी चाललेलो आहे माझ्या दीदीच्या घरी. तर दीदीच्या घरी का चाललेलो आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल, तर प्लीज हा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, जो की आईचा बर्थडे स्पेशल होता, त्याच्यासाठी असा हा ब्लॉग होता, तर तो तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज काय होतं दिवसभरात ते सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. So yes, stay tuned for the next video. So थोडं भाजी कंपनीला चाललो होतो, म्हटलं चंदा जाता जाता खाऊ घेऊन जावं. सो मी आणि दीदी आम्ही दोघं खाऊ घेऊन चाललेलो आहेत. तर तुम्ही बघू शकता एंट्री केल्या केल्यास कसं त्यांनी पहिला खाऊ घेतला आणि पहिला बोलत होता मामा कुठे, मामा कुठे. सो
कोण आले? स्कूलला नाही गेला? कधी आला?
मम्मी म्हणली स्कूलला नाही जायचे.
अयो, गेल तर मम्मी म्हणली होय स्कूलला नाही जायचं.
पा द्या मांडीच बसताय वे. चला घरात, घरात चला, घेऊन खाऊ घेऊन घरात चला. तर ताईसोबत पण आपल्यासोबत आल्या होत्या. सो तिला म्हटलं चल एक सेल्फी घ्यावं, बट ती लाजत होती, बट फायनली कशी तरी घेतलं, कारण भावाला घरी यायची होती त्यामुळं. सो
अड अड अड.
अयो, काय नाही, काय नाही.
घे पप्पी, घ्या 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 घ्या, माव सांगतोय, घे लवकर.
थांब थांब थांब, तू मोठा आहे ना, तू कोण आहे? दादा.
सो मस्तपैकी आपण ताट दिले दीदीनी, त्याच्यामध्ये श्रीखंड, चपाती आणि भाजी केली होती आणि वरण भात. सो मस्तपैकी यावर आपण ताव मारला.
आमच्या मॅडमने केले जेवण आम्हाला. या जेवायला चला बच्चे पार्टी, जेवण करा या. कुणाला यायचं बच्चे पार्टी? अड जेवण कर की, फुक फुक कर की, मला दाखवायची व्हिडिओ काढायची, फुक फुक कर. Say hi to everyone. Hi कर, हाय. जीभ नाही दाखवायची, हाय कर, हाय. बलून कुणी आणला तुला? बलून कुणी आणला? Thank you. किशी दे, किशी दे, किशी दे, किशी दे. बापे दे की. Thank you. तर चला आता 2 वाजलेले आहेत आणि आम्ही घरी जाणार आहे आता. आणि आता 1 तासातच घरी जाऊन परत आपल्याला घरची पण कामं करायची आहेत. जाऊ ना वेदांश घरी मी?
मला तू यायचंय.
कुठं यायचंय तुला?
तुम्हाला तुमच्या मला यायचंय.
अयो, तुझं स्कूल बुडल की. स्कूल बुडल की तुझं.
नाही पडत.
नको बाबा, टीचर वाढतील तुमच्या. मी परत येतो तुला न्यायला, दादाला घेऊन येतो न्यायला. ओके?
नाही, मी फोटो.
काही दोन पोरं मला किती त्रास देत होत. त्यांची मम्मी झोपली इथं, मावशी आई इथं झोपली या, आणि दोघं मामाला त्रास देतात, नाही का? हे असं असतंय मामा झाल्यावर, बरोबर ना? बरोबर ना?
बोट खाली घे, तोंडा नाही घ्यायची, हात अशी घ्यायची अशी. औ, तो, हा मी स्माइल कर, स्माइल, हसा थोडं, हसा. हा, इकडे इकडे आधू इकडं. ही काय बघ, फोटो काढायची. भैया, ही काय बघ, फोटो काढायची.
फोटो सेशन चालू आहे इथं, फोटो सेशन. आम्हाला फोटो कोणच घेत नाहीये.
स्माइल कर.
वेदांश, एवढे पैसे घेऊ नको. तुला पैसे दिल्यात मावनं.
बाय.
पैसे दिल्यात.
अरे बा, आम्हाला सोडा, तुमची मम्मी तिकडे या, मम्मी राहिलं तिकडे. बाय आदू, आदू सोड मला, सोड आदू, बाय. Mummy mummy mummy.